फडणवीस सरकारचा ऐतिहासिक निर्णय. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांना आता राष्ट्रीय बाजार समितीचा दर्जा. मुंबई, पुणे, नागपूरसह राज्यातील आठ प्रमुख बाजार समित्यांना मिळणार राष्ट्रीय दर्जा. शेतकऱ्यांच्या हक्काचे थेट संरक्षण, तर राजकीय हस्तक्षेपावर मोठा आळा. राज्यातील बाजार समित्यांमध्ये सुरू असलेल्या शेतकऱ्यांची फसवणूक, आर्थिक गैरव्यवहार आणि राजकीय दबाव या सर्वांवर सरकारने ऐतिहासिक पाऊल उचलले. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या सहीनंतर अधिसूचना जारी झाली असून मुंबई, पुणे, नागपूर, सोलापूर, लातूर, सांगली, संभाजीनगर आणि कोल्हापूर या आठ बाजार समित्यांना आता राष्ट्रीय दर्जा मिळणार आहे. दोनपेक्षा अधिक राज्यातून ऐंशी हजार टनांहून अधिक शेतमालाची आवक असलेल्या समित्या राष्ट्रीय बाजार म्हणून घोषित. पारदर्शक व्यापार, योग्य भाव आणि शेतकऱ्यांचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी सुधारणा. विद्यमान संचालक मंडळ तात्काळ होणार बरखास्त, राज्य सरकारचा थेट ताबा. नव्या आदेशानुसार पणन मंत्री राष्ट्रीय बाजार समितीचे अध्यक्ष तर पणन राज्यमंत्री उपाध्यक्ष असतील. अकरा सदस्यीय संचालक मंडळात कृषी, सहकार, पणन आणि महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी असतील. या निर्णयामुळे बाजार समित्यांमध्ये राजकीय हस्तक्षेप, कमिशनबाजी आणि शेतकऱ्यांची फसवणूक यावर आता कायमचा ब्रेक लागणार अशी अपेक्षा आहे. केंद्र सरकारच्या दोन हजार सतराच्या मॉडेल ॲक्टनुसार महाराष्ट्राने हा निर्णय अंमलात आणलाय. बाजार व्यवस्थेत पारदर्शकता आणि शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी फडणवीस सरकारचा हा निर्णय गेम चेंजर ठरणार असल्याची चर्चा सुरू आहे.